हम्म.
एक अशी बरणी आहे की मोठी?
नाही ना, तेवढी भरणी नाही.
मला पहा, शेजारी वगैरे फोन करून विचारा.
लाईट गेली, मला तिकडे उजेड नाही.
माघारी आहे मग वर घेऊन या.
त्याच्यामुळे म्हणतात त्यावर.
तुमची गॅरंटी बाबू.
दीपक दादा.
घे.
अं, इथे आलो आपण भाऊसाहेब दत्तू नवले यांच्या वस्तीवरती. मालदाडमध्ये हा भाग मोडतो आणि आपल्याला एक थोड्या वेळ पंधरा वीस मिनिटापूर्वी त्यांचा कॉल आला होता की त्यांच्या राहत्या घराजवळ इथं फरशा आहेत वगैरे आणि तिथे एक साप आहे आणि शक्यतो अं, नाग आणि धामण हे ग्रामीण भागामध्ये लोकांना ओळखू येतात. आणि इथे समोर तुम्हाला दिसतंय की फरशीमध्ये नाग बसलेला आहे, फरशींचे तुकडे आहेत आणि आजूबाजूला सगळा परिसर जर पाहिलं तर शेतीच आहे. आणि अशा प्रकारचे आता सध्या पावसाळ्यामध्ये जर थोडा पाऊस झाला, जास्त प्रमाणात जर पाऊस झाला नाही तर जमिनीमधली उष्णता उफाळते आणि अशी जमिनीतून उष्णता जर बाहेर पडायला लागली तर सरपटणारे प्राणी हे बाहेर पडतात आणि त्यांना लपण्यासाठी किंवा भक्ष्यासाठी जर घराच्या आसपास कुठे जर लपायला जागा असेल त्या ठिकाणी ते लपतात. आणि नेमकं या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय, एक तर ते मीटिंग पिरियडमध्ये किंवा त्यांच्या भक्ष्यासाठी, नाही तर भक्ष्य खाल्लं असेल तर विश्रांतीसाठी अशा प्रकारचे साप घराच्या आसपास किंवा घराजवळ येऊ शकतात. त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गात सोडून देऊ. पण तुम्हाला समोर दिसतंय की थोडंसं तो कातीवरती आलेला साप आहे, त्याच्या अंगावरती कात आहे, कात व्यवस्थित निघलेली नाही आहे आणि कातीवरती आल्यामुळे त्या ठिकाणी तो शांत होऊन बसला आहे. कदाचित त्याला ती कात काढायची असणार आहे. याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्ग सोडून देऊ. पण नाग हा मात्र विषारी वर्गामधला साप आहे, तो बिनविषारी नाही आहे.
तोंड तिकडं घेतलंय.
हम्म.
तिथंच तोंड आहे. तिथंच आहे तोंड.
इथे समोर तुम्हाला दिसते की लपण्याचा प्रयत्न केल्यानंतर अतिशय बारीक जागेमध्ये अगदी मोठे सुद्धा सरपटणारे हे प्राणी बसू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की ही छोटीशी जागा इथे काय बसणार आहे, परंतु अशा पद्धतीने मात्र अतिशय छोट्या जागेमध्ये अशा प्रकारचे साप बसू शकतात. हा विषारी वर्गामधला साप आहे आणि त्यातल्या त्यात नाग आहे, त्याच्यामुळे याच्यापासून आपल्याला थोडंसं जपूनच राहावं लागतं, कारण जसे दिवसा नाग बाहेर पडतात तसे रात्रीचे बाहेर पडतात आणि हे देखील नॉक्टर्नल हॅबिटचे थोडे असतात. रात्रीच्या वेळेस त्यांची आक्रमणाचा वेग किंवा रात्रीच्या वेळेस त्यांची चपळता जास्त असते, त्याच्यामुळे रात्री विषारी सापांना हाताळताना थोडंसं जपूनच हाताळावं लागतं किंवा त्याची शास्त्रीय माहिती नसेल तर त्याच्याजवळ जाण्याचा मात्र कोणी प्रयत्न करायचा नाही. याला आपण घेतो सुरक्षित ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
नाही, हात कसं काय रे?
समोर तुम्हाला दिसतंय बऱ्यापैकी मोठ्या आकाराचा हा नाग आहे आणि नागाच्या समोर गेल्यानंतर रात्रीच्या वेळेस ते बाहेर पडणारे असतात, त्याच्यासमोर जर हालचाल झाली तर ते फणा काढतात आणि कधी कधी त्यांनी जर फणा नाही काढला तर त्यावेळेस मात्र ते
वर का ना?
सोडू नका भाऊ.
अतिशय चिडलेल्या स्वभावाचे असतात.
पाय आता काढ ना.
त्याच्यामुळे याला ताब्यामध्ये घेताना मात्र अतिशय आपल्याला सुरक्षितपणे ताब्यामध्ये घ्यावं लागतं.
काय काय आला? इकडे पाहिजे ते बायकोला धरून ठेवलं त्यांना. बाकीचं काही नव्हतं.
ठीक आहे सगळं, ठीक आहे सगळं. फक्त आता मध्ये ना हं?
दादा, तुम्ही थोडं लांबवा, थोडं लांबवा ना तिकडे.
सोडायचंय.
का बरं नाग नाही मग काय आहे?
समोर तुम्हाला दिसतंय की त्याच्या मागच्या बाजूला स्पेक्टल मार्क आहे व्यवस्थित
त्या बाया पाय.
आणि त्याचं सगळं लक्ष हे फक्त हालचालीवरती असतं आणि म्हणून कोणत्याही विषारी सापांना हाताळताना किंवा त्यांना ताब्यामध्ये घेऊन निसर्गात सोडताना त्याचे हालचाल जर आपल्या लक्षामध्ये नाही आली तर त्या ठिकाणी धोका होऊ शकतो. म्हणून त्यांचं जसे हालचालीवरती लक्ष असतं तसं नागाच्या हालचालीवरती देखील आपल्याला तेवढंच लक्ष ठेवावं लागतं. आणि समोर त्यांची सवय असते की हालचाल झाल्यानंतर ते फणा काढतात आणि त्याचा जो हिसिंग साऊंड आहे किंवा त्याचा जो फुतकार आहे तो बाहेर टाकून आपल्याला सावध पण करत असतात. त्याच्या पोटाकडची बाजू दिसते आपल्याला, त्यांनी काहीतरी भक्ष्य घेतलेलं आहे आणि कातीवरती तो आलेला आहे आणि कातीवरती आल्यामुळे कदाचित व्यवस्थित कात त्याच्या अंगावरची निघत नसेल, त्याच्यामुळे पण ते चिडतात आणि असं कातीवरती जर साप असतील तर त्यापासून आपल्याला थोडंसं जपूनच राहावं लागतं.
सारखा तुम्ही आमचा डेंजर बरणी द्यावर त्यांना.
इथे आपल्याला थोडंसं इथे बॉटलिंग करावं लागतं त्याला आणि बॉटलिंग करून ताब्यात घ्यावं लागतं. कधी कधी आपल्याला असे बॉटलिंग करून सापांना ताब्यात घ्यावं लागतं.
अं, समोर तुम्हाला दिसतंय की विषारी सापांना ताब्यामध्ये घेताना कधी कधी ते पटकन विष्ठा बाहेर टाकतात आणि विष्ठा बाहेर टाकण्याचं कारण म्हणजे आपलं लक्ष त्या ठिकाणी वेधलं जावं आणि आपलं लक्ष जर त्या ठिकाणी वेधलं गेलं तर तेवढ्या वेळामध्ये ते आपल्याला दंश करू शकतात, म्हणून त्यांनी केलेली ती आयडिया असते. असं जर विषारी सापाने विष्ठा बाहेर टाकली तर त्याच्याकडे आपलं लक्ष अजिबात वेधून द्यायचं नसतं किंवा आपलं कॉन्सन्ट्रेशन खराब करायचं नसतं.
तोंड वर येऊ दे.
अं, या ठिकाणी दिसतंय तुम्हाला, मालदाडमध्ये आलो होतो आपण आता नुकतंच अं, भाऊसाहेब दत्तू नवले यांच्या वस्तीवरती आणि तुम्हाला समोर सगळे दिसत आहेत, त्यांचे कुटुंबातले किंवा शेजारी सगळे इथे उपस्थित आहेत. आणि रात्रीची वेळ आहे आणि अशा पद्धतीने जर विषारी साप असेल आणि अशा प्रकारे लोकांच्या कोणाच्या लक्षात नाही आलं तर आता नाग त्यांना ओळखू आलं ठीक आहे, पण समजा एखादा साप जर लक्षामध्ये नाही आला आणि एखाद्याचा हातपाय त्याच्यावरती पडला किंवा चुकून त्याच्यासमोर काही वेगळी हालचाल झाली तर अशा प्रकारचे साप मात्र त्या ठिकाणी दंश करू शकतात. आणि अशा इमर्जन्सीमध्ये जर काही झालं तर त्याला सुरक्षित ताब्यामध्ये घेणं किंवा कोणत्याही माणसाला त्याच्यापासून धोका होऊ नये याची सगळी काळजी घेऊन आपण याला घेतलं आहे ताब्यामध्ये, याला परत नाही आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ.
काय? हा,
पण व्हिडिओ बघून मात्र कुणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही.
नाही नाही.
भाऊसाहेब दत्तू नवले मालदाड यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला नाग सापडला होता या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.